बस क्रमांक 3479.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramaikannya या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिली ते चौथी सातारामध्ये ज्या शाळेमध्ये शिकले त्याचा सविस्तर वृत्तांत आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिला आणि त्याचबरोबर बाबासाहेब ज्या वर्गात बसायचे तो वर्ग देखील पाहिला. आणि जर तो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ नक्की बघा. तर आपणा सर्वांनाच ज्ञात आहे की बाबासाहेबांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी 1891 मध्ये झाला. त्यांचे वडील सुभेदार रामजी सकपाळ हे सैन्यात होते. तर सैन्यातून नोकरी सुटली आणि आता मध्य प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित व्हायचं होतं. तर सर्वात महत्त्वाचा आणि पहिला पर्याय म्हणजे मुळगाव आंबेडवे. परंतु मुळगाव आंबडवे येथे स्थलांतरित न होता नजदीकच्याच दापोलीमध्ये ते स्थलांतरित झाले. तर याचा सविस्तर वृत्तांत आपण मागील व्हिडिओमध्ये एका पाहिलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांनी तो नक्की बघा. तर आता आपण बाबासाहेब लहानपणी ज्या घरात राहत होते त्याच दापोलीतील कॅम्प परिसरात वेळ न लावता आपण ते घर आणि तेथील परिसर आणि तेथील माहिती जाणून घेऊया. तर हे बाबासाहेब राहिलेलं घर, बाबासाहेब आणि त्यांचं कुटुंब, रामजी बाबा आणि त्यांचं कुटुंब इथे राहिलेले आहेत. इथे राहिलेले म्हणजे बाबासाहेब राहिलेले आहेत, रामजी बाबा राहिलेले आहेत, तसेच त्यांच्या मीरा आत्या, आणखीन माता भीमाई सर्वजण इथे राहिलेले. सर्वांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही वास्तू आहे. आणि या वास्तूच्याच इथे माहितीपत्रक असं आपल्याला हा फलक दिसतोय, हा बघा.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणातील वास्तव्याने ही पुनीत झालेली वास्तू आहे. तर आपणा सर्वांना मानवता, समानता व प्रगतीची शिकवण देत आहे. सन 1893 मध्ये सुभेदार रामजी हे सैन्यातील निवृत्तीनंतर महू मध्य प्रदेश येथून दापोली कॅम्प येथे वास्तव्यास आले. तसेच सन 1894 ते 1896 या कालावधीमध्ये या कुटुंबाचे वास्तव्य याच वास्तूत होते. या 20 बाय 25 फुटाच्या कुंभारी कौलाच्या पूर्वाभिमुख वास्तूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बालपणीचे वास्तव्य होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या दापोलीतच शाळेत बिगारीत जाऊ लागले होते. आपल्या बुद्धी सामर्थ्याने संपूर्ण जगात ठसा उमटवणाऱ्या ह्या महामानवाची शैक्षणिक मुहूर्तमेढ ही दापोलीतच रोवली गेली. अशा ह्या महामानवास कोटी कोटी प्रणाम.
तर बाबासाहेबांचं आतील असणारे हे घर आहे, हे आपण बघू शकतो आतमध्ये. इथं आता एवढं असं काय नाही, फक्त ही वास्तू पवित्र आणि पावन असणारी ही वास्तू आहे, म्हणून ही व्यवस्थितरित्या हिची देखभाल केली जाते. इथे बाबासाहेबांचा फोटो आहे ना, बाबासाहेबांच्या सोबत असणार. आता लांबून आपल्याला दिसत नाही, पण इथे फोटो पाहायला मिळतोय. तसेच बाबासाहेब जे बसायचे ते खुर्ची पण होते, बघूया आपण त्या साईडनं बघूया. तर हा बाबासाहेबांच्या राहत्या घराचा आतील भाग आहे, आपण पाहत आहोत. आता इथं कोणी राहत नाही, ही वास्तू फक्त पूजनीय वास्तू आहे सध्या. इथे फक्त प्रेरणा घेण्यासाठी आणि नतमस्तक होण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी इथे येतात, कारण याच वास्तूला बाबासाहेबांचा पदस्पर्श झालेला आहे. या वास्तूमध्ये बाबासाहेब खेळलेले आहेत, राहिलेले आहेत काही वर्ष, आणि बाबासाहेबांचे कुटुंब देखील रामजी बाबांनी याच घरामध्ये असताना बाबासाहेबांना शिक्षणाचं सुरुवात केली, शिक्षण घरीच शिकवण्यास सुरुवात केली इथेच असताना. तर अशा प्रकारे ही पावन असलेली वास्तू आहे, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही वास्तू आहे. तर आपण ही बघितलेली आहे, त्याचं बाहेरील स्वरूप आणि हे आतील स्वरूप आहे. एवढी जरी नसली तरी त्यावेळी त्यांच्यासाठी ही फार एका ह्याच्या वास्तू आहे.
तर आता आपण एका खास व्यक्तीशी बातचीत करणार आहोत. तर त्या व्यक्ती म्हणजे माता रमाईंच्या नातलग, म्हणजेच माता रमाईंच्या आई माता रुक्मिणी यांच्या माहेरचे नातेवाईक.
तर ते याच दापोलीमध्ये जिथे आपण बाबासाहेबांचं घर बघितलं त्या बाबासाहेबांच्या घरापासून काहीच अंतरावर तक्षशिला बुद्धविहार आहे आणि त्या बुद्धविहाराच्या बाजूलाच या वत्सलाबाई पवार आजी राहतात. तर या आजींच्याकडून आपल्याला खूप छान अशी दुर्मिळ माहिती मिळणार आहे, ते सुद्धा माता रमाई यांच्या आई रुक्मिणी, माता रुक्मिणी यांच्या माहेरची ज्या काही आठवणी सांगणार आहेत ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
तर इथे त्यांचं घर जुनं होतं ना, तेव्हा नळीची कौलं असायची. नळीची कौलं ते गेल्याच्या नंतर वाऱ्या पावसाने त्यांना वालू धरली घराच्या वाशांना, ते घर पडलं, ते नळीची कौलं सगळी फुटली. आणि मग ती नळीची कौलं पुन्हा ठाणा, औरंगाबाद, लातूर ह्याने सगळ्यांनी ते कौलं घेऊन गेले, पूजेला लावली.
ओके.
आणि ते घर बांधताना चर मारत होते, त्याच्यातून मी पाटा काढला, मुसल काढलं भात काढायचं, आणि त्याच्यातून वाईन काढलं भात काढायचं, हा भात काढायचं ते मुसल, एवढं मुसल काढलं, पाटा काढला, त्याचा वरवंटा काढला आणि भात ठेवते.
त्या घराची, त्या वास्तूची पवित्र. बर बर.
तसं मला लक्ष गेलं आणि पाटा वरवंटा म्हणलं
म्हणजे अशाच प्रकारे त्यांच्या घराच्या विटा, कौलं, दगडी सर्व काही लोकांनी
चाललं सगळं. आणि ते घर बांधायला वारण
पण तिथे काय करायचं नाही ना.
आणि ते एक पवित्र म्हणून बाबासाहेबांचा पदस्पर्श झालाय असं म्हणून त्यांनी ते सगळं घेऊन गेले, पण ते अस्ताव्यस्त झालं त्याचं कोणाला भानच राहिलं नाही.
कोण नाही ना, हा मग ते काढलं आम्ही आणि तो पाटा वरवंटा पूजेला ठेवलेला आहे. त्या मुसल होतं ते एखाद्या बाईला त्यांच्या खाली घर आहे, त्यांच्या सासूबाईला मुसल नेऊन गेलो आम्ही.
हा. हा.
आणि पाटा वाहीन ते वरती हा सभागृहामध्ये पूजेला ठेवलेला आहे.
अच्छा.
हा त्याची पूजा करतात पाट्याची. कवल आहे कौलाचे.
मग ते घर कसं बांधण्यात आलं आणि कधी बांधण्यात आलं सांगा.
ते आम्ही 18 वर्ष सर्व्हिस केलं ना, त्या टायमाला ते घर एकट्या माणसाने बांधला. कोण तुम्हाला सांगते, पंचनदीचा तान रेल्वे म्हणून, पंचनदीचा रेल्वे, त्यांनी एकट्याने चिरा चिखल धोंडा आणून, मापा आणून, ती माप बनवून सुकलीच्या नंतर त्यांनी ते चिरा आणून ते घर एकट्याने उभं केलं.
हा.
एकट्याने पाणी आणलं, एकट्याने घर बांधलं रेल्वे पंचनदीचा त्याने.
हो का?
हा आणि फक्त रेल्वे रेल्वे आडनाव त्यांचं, हा त्यांचं नाव.
काय त्यांचं नाव म्हणाला? देव. ओके.
आणि मग त्याच्यामध्ये कुणी फक्त या हॉस्टेलमध्ये सर आमचे होते तिथं 60 रुपये दिले त्याला मदत म्हणून, 60 रुपये.
हा.
हा, त्यांनी घेतलं. त्यावेळेला काय पैसा कमीच होता लोकांची, त्या पैसा कमी लोकांची होता.
आणि मग ते तिकडचे
60 रुपये त्या मुलांच्या हॉस्टेलच्या सरांनी दिलं. ते 60 रुपये त्यांनी दिलं, मान्यता केलं आणि त्यांनी हात घालून ते पैसे घेतले. आणि त्या 60 रुपयाचं फक्त आम्ही जबाबदारी हा एवढी वाढी, नाहीतर त्या बाबासाहेबांच्या घरात एकट्या एलव्यानी घर बांधलं, ते पडीक घर, पाणी त्याचं, चिखल त्याचा, माप त्याचं, वरती स्लॅब टाकलं त्याचं, हे सर्व त्या एकट्या एलवेनी केलं नाही.
संपूर्ण दापोलीकरांना माहीत आहे का?
हा, संपूर्ण दापोली करणं आहे. पण जुन्या माणसांना माहिती आहे, नवीन माणसांना सुना बिना आल्या त्यांना काही
मग तिथे त्या बोर्डवरती त्यांचं नाव वगैरे काय लिहिलंय?
हाय ना. हाय, बोर्डाचं नाव आहे नाही, काढून ठेवली असते बोर्ड.
नाही ना?
ती झाडं कापली ना तेव्हा आतमध्ये काढून ठेवली नसतील.
बर.
हे कसं आहे, इथं होती तिथं झालं.
आता तुम्ही ते ह्या वसतिगृहाबद्दल सांगत होता, ते कधी उभारण्यात आलं वगैरे?
ते आता बरं 20-21 वर्ष होईल ते वसतिगृहाला उभारायला.
हो हो.
ते मोडली, पहिलं बांधलीचं चुकीचं होतं, परत मोडून ते आणखी बांधली.
आणि मग ते
तिथे मिटिंग होतात आमच्या, सभा होते आमचे, रेली निघायची असली तर तिथून निघते, आमच्या मंदिरातून रेली जाते.
जे वसतिगृह आहे ते बाबासाहेबांच्या जे घर राहतं घर होतं त्यांचाच परिसर आहे का तो?
तर त्यांचाच आहे तो त्यांचा.
म्हणजे ते संपूर्ण परिसर त्या वसतिगृहाचा
हा
हो हो हो,
आणि बाबासाहेबांचं जे घर आहे ते तो दोन्ही मिळून तो परिसर.
हा हो, बाबासाहेबांचाच आहे सगळा. हा हा.
बाबासाहेबांचा ते वसतिगृह बांधलेलं आहे ना, ते त्यांचंच आहे.
आणि जिथे
आणि मग आता कशामुळे ते वसतिगृह बंद झाले?
बंद चालूच आहे.
चालू आहे का? म्हणजे आता आम्ही गेलो तेव्हा बंद होतं.
हा, चालू आहे. म्हणजे मुलं बालं कुठली पण माणसं गाड्या लावतात, घोड्या लावतात, म्हणून कोण झोपतील, कोण दारोडे पारोडे, म्हणून कुलूप लावून ठेवतात.
हा, सुट्टी चालू झाली. बरोबर बरोबर. आता सुट्टी
असं आहे.
बरं बरं. मग त्या वसतिगृहामध्ये कुणा कोणाला प्रवेश दिला जातो? काय फीज वगैरे आहे का?
आमचे सगळ्या बौद्धजन सेवा संघ आहे ना तेवढी, आणि तिलक महासंघवाले येतात, इथले येतात, सगळ्यांना प्रवास आहे माझ्या मंदिरात.
हो, बाहेर गावावरून जर एखादी मुलं आली कुणाची तर
तरी पण तिथं
त्यांना काय फी वगैरे नाही दिली?
नाही. पहिली सभागृह चालू होतं ना, बाबासाहेबांचं कॉलेज चालू होतं ना, तेव्हा मुलांना वर्षाला 200 रुपये भरायचे.
हां.
त्यांचं 12वी 15वी शिक्षण होत नव्हतं, फक्त खाण्याचं 200 रुपये वर्षाला.
बर
कपडा त्यांचा, चष्मा त्यांचा, चप्पल त्यांची, साबण त्यांचा, कोलगेट त्यांचा, बिछाना त्यांचा, गाय गरीब आहेत त्याला सगळी पुरवणी त्यांची.
बर
पण आमचा पगार इंग्लंडवरून यायचा, रत्नागिरी आम्हाला ग्रँट यायची, इंग्लंडवरून ग्रँट यायचा, आमचा पगार पण इंग्लंडवरून यायचा. तो रत्नागिरीला पगार यायचा तेव्हा आम्हाला दापोलीला यायचा.
बर.
असं आहे अवश्य. त्याला 400 रुपये पगार होता, न मग आम्हाला वाढला.
म्हणजे आता सध्या ते चालू आहे.
हो हो हो, आमचे
आणि तुम्ही काम केलं आहात त्या वसतिगृहामध्ये.
हो, 80 मुलं 2 बायांनी आम्ही समजली, त्यांना 15वी 16वी होत कौशल. आता कोण डॉक्टर झाले, कोण कलेक्टर झाले, कोण पोलीसमध्ये भरती झाले, कोण वकील झाले. तिथं सत्कार करता आमचा आणि आमच्या घर पाहत येतात ते. आता परवा पण एक पोरगा येऊन गेला धनगरांचा, तो डॉक्टर, त्याने दवाखाना केला. आणि रमाई आहे ना, ती आमच्या
काय म्हणालात तुम्ही रमाईच्या बद्दल?
एलवे रमाईची आई आहे ना, ती आमच्या एक हा हा रुक्मिणी जुत्रे तिकडचं नाव आहे, ही एलव्यांची मुलगी, रमाईची आई.
रुक्मिणी, रुक्मिणी दुसरे. हां, म्हणजे त्या लग्नाच्या अगोदर एलव्यांच्या मुलगी होत्या, म्हणजे माता रुक्मिणी.
हा हा.
हां हां, तर त्यांच्याबद्दल सांगितलं आता.
हा बरोबर.
तर ही आमची बहीण एलव्यांच्या घराण्यातली, तिची रमाईची आई ही धोत्र्यांच्याकडे दिलेली.
हां,
मग रमाई धोत्र्यांच्या. हो, अजूनपर्यंत होती, मग आता तिथं काय झालंय तर माहिती नाही.
बाबासाहेबांची भावजय.
भाऊजय.
खूप छान माहिती तुम्ही दिली आम्हाला, त्याबद्दल खूप खूप मनापासून तुमचं धन्यवाद आणि जय भीम.
<laughs> हा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम. हे दापोली गाव पावन आहे आणि हे आपल्या सर्वांसाठी, संपूर्ण भारतीयांच्यासाठी हे अभिमानाचं प्रेरणास्थान, स्फूर्तीस्थळ आहे. तर या ठिकाणी आपणही सर्वांनी नक्की यावे आणि या पवित्र वास्तूत भेट द्यावी, प्रेरणा घ्यावी, ऊर्जा घ्यावी. धन्यवाद. जय भीम.